MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये आलेलो आहोत. काही महिला मतदार या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या प्रभागामधल्या स- समस्या काय आहेत आणि त्या पाठीमागील नगरसेवकांनी सोडवल्यात का? काय सांगाल?
सोडवलेत ना.
सोडवल्यात. आता ते दिनेश कुमार मांडगे म्हणून या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत.
ते आत्ता नवीनच आहे ना, पण चांगले आहेत.
आता जे जे, अं, जे नवीन उमेदवार आहेत ना, तर ते जे अं, विठ्ठल काका आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली आहेत. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की मागच्या अं, पंचवार्षिकमध्ये आम्हाला कुठलीच अडचण येऊन दिली नाही अं, माजी नगरसेवकांनी. त्याच्यामुळं मग ह्या वेळेस आमचा आमचं असं मत आहे की बुवा त्यांचं हे पुढं चालवावे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिनेश कुमार मांडगे यांच्या बाबतीत महिला मतदारांच्या ह्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार माऊली आबा कटके हे या प्रभागात घरोघरी प्रचार केलेला आहे. त्यामुळं दिनेश कुमार मांडगे यांच्या बाबतीत मतदारांना मतदारांमध्ये चांगल्या प्रतिक्रिया दिसत आहेत. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.